नाही. हागरा, हागरा, हागला रे. नाही. नाही. नाही रे. नाही ना. नाही बाळा. नाही रे. नाही ना. ते शांबडी बैल. नाही रे. नाही. अरे बा. नाही रे. नाही रे. नाही ना. गेंड्या. नाही ना. अरे, नाही. अरे. अरे. नाही ना. नाही ना रे. अरे. नाही बोलो. अरे. नाही रे. नाही ना. अरे. नाही रे. बोला मित्रांनो, काय चाललंय, काय नाही? काही लाईक करा, कमेंट करा. ज्ञान द्या. नाही ना. हे, अरे नाही ना. हे, अरे नाही ना रे, नाही ना रे. दिसत नाही ना. नवीन आले. बोला मित्रांनो, वरती 24 जण आलेले, लाईक करा. हे बघा, आम्ही चाललो मळ्यामध्ये बैलगाडी घेऊन चारायला बैल. बघा आमचा national highway road, national highway मित्रांनो.
लाईक करा, कमेंट करा. नॅशनल हायवे रोड बघा, तुम्हाला आता पुढे याच्यापेक्षा भारी रोड दिसेल मित्रांनो. नाही ना. बोला मित्रांनो. हे बघा, हायवे रोडची, नॅशनल हायवे रोड आहे मित्रांनो. दाई. नॅशनल हायवे रोड मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघून घेऊ शकता, ही टाकी आहे. दाई ना. दाई रे, दाई रे, दाई रे. नॅशनल हायवे तुम्हाला आता थोड्या वेळा म्हणजे काही मिनिटामध्ये येणार आहे, ते दाखवतो तुम्हाला. दाई ना रे. बोला, लाईक करा. झालं का जेवण? श्रावण सोमवार आहे, आजचा पहिला सोमवार आहे मित्रांनो. सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाही ना. बोला, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. हे बघा, आता नॅशनल हायवे रोड लागायला आला. नाही ना. बोला मित्रांनो, सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा. हे लागला नॅशनल हायवे रोड मित्रांनो ह्यो. दाई रे. बोला, कमेंट करा, लाईक करा. जेवण वगैरे झालं का? हे बघा, नॅशनल हायवे रोड आलेला आहे. हे बघा कसा आहे, कसा आहे नॅशनल हायवे रोड, सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. बोला मित्रांनो, नॅशनल हायवे रोड बघा तुम्ही. हे बघा, आलेला आहे नॅशनल हायवे रोड. याच्यावर चार पदरी रस्ता आहे हो मित्रांनो, जायचे चार, यायचे चार. बघा कसा आहे मग, याच्यातून गाड्या न्यायच्यात आम्हाला. हे आमच्या वावराकडचा नॅशनल हायवे रोड आहे हो. बोला, वरती 32 जण आहे. लाईक करा, कमेंट करा. नॅशनल हायवे रोड बघून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या शेतीतला आहे नॅशनल हायवे रोड, शेतकऱ्याच्या रानातला. हे बघा कसे हे लागतेत. बोला, कमेंट करा.
हा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं भाऊ तुमचं सांगा. झालं का? उपास आहे का नाही तुम्हाला आज? National highway road, national highway road बघून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. नाही ना, नाही रे, नॅशनल नाही रे. जायचा रस्ता, यायचा रस्ता, हे बघा असा रस्ता आहे मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. तुमची एक लाईक म्हणजे मग आपली महत्त्वाची आहे. सपोर्ट करा फक्त चांगला भरभरून. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? नाही रे. आई, बाप्पा, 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 रस्ता कसा झाला बाप्पा पावसानं न. बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. नाही रे. बोला, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? लाईक करा, कमेंट करा. हे बघा इकडचा रस्ता आमचा. बोला, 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 बोला मित्रांनो. कमेंट वर गेली. कमेंट वाचली ना भाऊ तुमची, लय भारी म्हणून. चिखल. हा, आपले सर मित्र नाही व बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला, सपोर्ट करा, लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. नाही रे, अरे हे बघा डोंगर, डोंगर भाग आहे हो. नाही रे, नाही. हाय. बोला, कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाही ना, जा सरा बैलांनो. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला.